ज्ञानोबारायांचे अनुयायी आहोत आणि जोग महाराज अनुग्रहित आहेत. म्हणजे भगवान ज्ञानोबारायांचा प्रत्यक्ष अनुग्रह त्यांना झालेला होता म्हणून. आणि संबंध असा आहे की गुलाबराव महाराजांच्याच काळातला एक प्रसंग असा सांगतात की एका कोणत्या तरी सिद्धांतावरून दोघांचं मतभेद झाले आणि जोग महाराजांनी गुलाबराव महाराजांच्या मताचं खंडन केलं आणि खंडन केल्यानंतर बाबाजी पंडित जे त्यांचे गुलाबराव महाराजांचे लेखक होते त्यांनी विचारलं, का हो, गुलाबराव महाराजांना म्हणाले तुमच्या मताचं जोग महाराजांनी खंडन केलेलं आहे. त्यावेळेस त्यांचं उत्तर ऐका, ते म्हटले मी ज्ञानोबारायांची मुलगी आहे आणि जोग महाराज मुलगा आहे आणि बापाचं जे सगळं धन मुलाला मिळतं मुलीला नाही. म्हणून त्यांनी असं त्या ठिकाणी चरित्रात वर्णन आलेलं आहे. जोग महाराजांना मानायचे आणि ज्ञानोबारायांची सगळी परंपरा म्हणजे स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु जोग महाराज या संस्थेतील सगळे गुरुजन आजपर्यंत जेवढे आज हयात असलेले आणि वैकुंठवासी झालेले सगळे गुरुजन म्हणजे सर्व संतांचे लाडके होते महाराज. हे सर्व गुरुजन म्हणजे संतांचे लाडके होते आणि ते तुकोबाराय जसं त्या अवस्थेला प्राप्त झालेले होते तद्वत हे सगळे गुरुजन त्या अवस्थेला प्राप्त झालेले होते. आणि त्यापैकी ज्यांनी संप्रदायाचा एवढा भव्य दिव्य प्रचार केला श्री संत नथुसिंग बाबा आणि मोठे बाबा हे या प्रचारामधले अगदी ज्याला मैलाचा दगड म्हणतात, किलोमीटरचा दगड म्हणतात, की जो पाहून आपल्याला दिशा कळते, तसं हे दोन्ही महापुरुष म्हणजे वारकरी संप्रदायातील किलोमीटरचे दगड आहेत. त्यांच्याकडे पाहावं आणि त्याप्रमाणे आपली पारमार्थिक साधना करावी. काय दिलं नाही महाराज यांनी, जे जे पाहिजे ते सर्व, जे जया पाहिजे ते आहे रे, असं ज्यांचं वर्णन करावं हे संत परंपरेतील सगळे गुरुजन होते. अशा गुरुजनांच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला हा दौरा शिरपूरकरांचं फार मोठं महाराज, एवढा मोठा भव्य दिव्य महाराज गर्दी, मंडप तर हाऊसफुल झालेला आहे, जागा नाही, बरीच मंडळी उभे आहेत. आल्यापासून मी पाहतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा उत्साह, तरुण मंडळीचा सहभाग आणि कार्यकर्त्यांची असलेली धावपळ आणि आमच्या सगळे हे दौरा मंडळातील पाठीमागे उभे असलेले, आता एका एकाचं काय नाव घ्यावं महाराज, सगळी मंडळी फक्त नथुसिंग बाबांच्या दौराकरता संप्रदायाचा प्रचार प्रसार होण्याकरता आपलं समर्पण करणारी अशी सगळी मंडळी आहेत. आणि ही सगळ्या मंडळींचं दर्शन आपल्याला बसल्या ठिकाणी या ठिकाणी होतंय, याला एकच कारण आहे म्हणजे हा प्रचार चालू असलेला हा दौरा हा एकमेव याचं कारण आहे. म्हणून मला असं वाटतंय खूप वर्षानंतर वास्तविक पाहता बाबा याच परिसरातले होते, आहे का नाही, याच परिसरातले होते. बा आबा मला पुढचं बोलायचंय, याच परिसरातले होते, मग एवढा उशीर का लागला?
हा हा नाही बरोबर, आबांनी सांगितलं. आता हे मी नाही म्हणू शकत, कारण मी बारामतीहून आलोय ना. त्यांनी टाकतानाच बारामती टाकली, इतक्या लांब नाही बोलू शकत मी. एवढा उशीर लागायला नको होता. आणि मला असं वाटतंय, जर सुरूच केलेला आहे जर सुरूच केलेला आहे तर मग आता चालवणं सुद्धा ही आपली जबाबदारी आहे. हा, काही काही हरकत नाही, पण याला टिकवलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. जोडी होते परी ते बहु कठीण, करिता जतन सांभाळावे. योग होतो, क्षेम होणं फार कठीण असतं महाराज. हा एवढा मोठा उत्सव सोहळा या ठिकाणी जमलेला आहे, ह्याला टिकवणं फार कठीण असतं आणि ते टिकवण्याकरताच साधना करावी लागते, टिकवण्याकरता धैर्य धरावं लागतं. म्हणून ही धैर्य देण्याची सुद्धा ताकद बाबा आपल्याला दिल्याशिवाय निश्चित राहणार नाहीत. याच्यामध्ये काय होत नाही महाराज. या ठिकाणी फडा आलिया तो नवजे निरास, जरी काही त्यास न कळता. इथं आलेला कोणीही उदास जाणार नाही, काही ना काही नथुसिंग बाबाची त्याच्यावरती कृपा झाली होणार आहे महाराज. इथं ज्ञानदान आहे, इथं अन्नदान आहे, इथं सेवादान आहे महाराज. इथं तुम्ही एक क्षण जरी वेचला, काही जरी केलं तर ते आपलं परमार्थाचंच बेरजेमध्ये जाणार आहे. म्हणून अशा या प्रचार दौऱ्यामध्ये नथुसिंग बाबांच्या कृपेने चालू असलेला हा दौरा असाच अखंड प्रवाहित होत राहो आणि आपल्याला भक्तिज्ञानाचे धडे देत राहो, एवढीच ज्ञानोबारांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या वाणीला पूर्णविराम देऊया. ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम
हा हा
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिलेले मुरे वेडे वाकुडे उत्तरी.
करा क्षमा अपराध महाराज
हा नाही विचारिला अधिकार म्या.
करा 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 क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जित.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे
हरी जय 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 राम कृष्ण
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
कृपया हात जोडून विनंती करतो, कोणीही जागा सोडू नये. अगदी दोन तीन मिनिटात आवरणार आहे मी. महत्त्वाचं निवेदन द्यायचं आहे, कृपया कोणी डिस्टर्ब करू नका.